नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. माझ्या चॅनलमध्ये भक्ती संबंधित पौराणिक कथा कहाणी, भक्तीपर आधारित गीत, भजन, कीर्तन ऐकायला भेटतील. धन्यवाद. अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री जगन्नाथाय नमः. मागील अध्यायी कथन केले, बालकाचे लक्षण ओळखले आणि ऐसे वर्तविले अवतारी पुरुष जगन्नाथ. मंडळी, या संसारात काही जन्मता श्रेष्ठ असत, संत होण्या काही करीत प्रयत्न या नर्जन्मी. गत जन्मी राहून गेलेले काही कार्य उरलेले, काही संचित राहिलेले पूर्ण करण्या जन्म होई. पूर्वजन्माची स्मृती नसते, परी कर्मानुबंधे सवय येते, तैसे हातून कार्य घडते, याला म्हणावे सचित. धर्ममार्गावरील चालते ते कर्म संचित होते, पूर्वकर्मानुसार घडते प्रारंभते माणसाचे. असामान्य मनुपुरुषाची लक्षणे जगन्नाथ दिसती ठळकपणे, देवी गुण विशेषत्वाने दिसून आले त्यांच्यात. सदा स्वानंदात निमग्न, कधी वस्त्रात कधी नग्न, दगड धोंड्याशी खेळण्यात मग्न, नदी नाल्यात जंगलात. नाही तर सामान्य मुले आई आजीत गुंतलेले, सवंगड्यात रंगलेले दिसून येते सर्वत्र. जगन्नाथ एकाकी राहती, लोकांपासून दूर जाती, कधी मारुती मंदिरी जाती, कधी खेळती समशानी. भीतीचा लवलेश नाही, गुरावासरात रामरान होई, भटकंतीस दिशा दाही, तहान भूक असेना. महादेव आणि मारुती ही देवेत प्रिय, अति गूढ सांकेतिक बोलती, सत्य होती बोल त्यांची. भांदेवाडा वेगाव कर्मभूमी, कष्टकरी लोक शेतीच्या कामी, उत्पन्नाची नाही हमी, निसर्गावर अवलंबून. वडील झोलोबा धानोरकर अल्पशेती कास्तकार, त्यांच्यावरील सर्व भार एकत्रित कुटुंबाचा. आजोळ बाबांचे वेगाव, साधन सुविधाचा अभाव, आधुनिकतेची उणीव, जंगलांनी वेढलेला. यवतमाळ जिल्ह्यात अखेर बाजूस जिल्हा चंद्रपूर, कोळसा खाणी व्यापार, कोळसा चुनखडीचा. शेती व्यवसाय, नोकरी, खाणीमध्ये चाकरी, सामान्य माणसाची सारी भिस्त होती त्यावरी. फार शिक्षणाचा प्रसार नव्हता तेथे, दूरवर वणी चंद्रपुरा जाणार सर्व विद्यार्थी शिकायला. यवतमाळ चंद्रपुरात नद्या जंगले विपुल असत, परी अर्थकारणात प्रदेश मागे पडला. प्राचीन काळातील दाट जंगले, पुराणकालीन दाखले, भग्नावशेष गडकिल्ले, भुयारी मार्ग सापडती. महाकाली चंद्रपूरची नागमंदिरे, भद्रावतीची तपोभूमी, मार्कंडेयाची केळापूरची जगदंबा, रामदेगी वरोरा माहूर वनश्रेणी वाढलेला परिसर, ताडोबा पांढरकवडा टिपेश्वर अभयारण्य विख्यात. उन्हाळ्यातील अतिउष्णता, पावसाळ्यात पूर येता, त्रस्त होई अवघी जनता, परी इलाज चालेना. अंगणी गाई बैल वासरे, कोलारू मातीचे घरे, साधे जगणे बोलणे खरे, ईश्वरावरी विश्वास ठेवती. आजोळ जगन्नाथाचे टोंगे पाटील वेगावीचे, जाणे येणे चालायचे भांदेवाड्याहून वेगावी. राघोबा आणि कान्होबा पावडे या मानलेल्या भावंडाकडे जिजाईचे जाणे खडे सणासुदीच्या प्रसंगी. बाल जगन्नाथ वांजरीला म्हणजे मामाच्या गावाला रमरान होई चांगला, दरी डोंगरी हिंडता.
नंदी बैल आणि नाग त्रिशूल डमरू संग खेळता होई दंग जगन्नाथ तये वेडी. दगडाचा बैल करुनी खेळे नंदी जाणूनी तैसेची आवडे समशान हिंड तसे रानूमाळ. स्वतःशी संवाद करणे, स्वतःला प्रश्न टाकणे, उत्तरही स्वतः देणे ऐसे चाले सर्वदा. त्याचे चित्त शाळेत कधी लागेना व्यवस्थित, शिक्षकही चिंताक्रांत होऊन या बैसती. मन रमेना एक्या ठाई निसर्गाकडे धाव घेई, तहान भुकेची तमा नाही सर्वत्र ईश्वर पाहता. सर्पमाळा रुरती गळा हलाहल कंठ निळा, रुद्राक्ष भस्म फासून वेगळा स्मशानवासी भूतनाथ. या दिव्य स्वरूपा स्मरून महारुद्राचे रूप लहान, तयाची भूक ना तहान रानोमाळ हिंदसे. श्री तुकडोजी राष्ट्रसंत आले भांदेवाड्यात, झोलोबा पाटलांच्या वाड्यात त्यांनी आदरे आणले. तळपायावर पद्य पाहता जगन्नाथाचे मुख अवलोकिता अंतरीची खूण पडता त्यांनी क्षणात जाणले. जगन्नाथाशी वंदन करीती म्हणाले, हे तर थोर विभक्ती कैलासनाथ उमापती तुम्हावर प्रसन्न असे. जैसी वना माझी कस्तुरी, पुष्पा माझी मोगरी, तीर्था माझी पंढरी, तैसे लक्षण दिसे मज. राष्ट्रसंताचे बोल ऐकून झोलोबाचे अंतकरण सद्गतीत होऊन नयनी अश्रू दाटले. म्हणती हा सांब भोळा जन्मंती यासी खुडा, याचे ठाई नाना कडा या जाणतेसे जाणती. ऐसा योगी पुरुषाचे खरे स्वरूप ना कळायाचे, परंतु त्यांना ओळखण्याचे तंत्र संतांना माहिती. लहानपणी जगन्नाथा मुले त्रास देती, नाना मोठी माणसे वल्लंघना अनेक परी करायचे. यास्तव बाळ जगन्नाथ जायचा सतत एकांतात, कुणासवे ना राहत दोन बंधू वगळता. जेतूर मंदिरात जाऊन डोसपोळ्या मारुती लागून अथवा स्मशानात पाहून तेथेची रमे खेळता. दगडाचे बनवून बैल त्यांच्याशी बोल बोलले, संसाराचे मायाजाल तया सीना बांधले. पहाटेच उठून स्मशानात प्रस्थान, तेथील प्रेताचे सामान उचलून घरी आणती. मडकी, बांबू, कापड इत्यादी वस्तू वरकड याची विचित्र आवड तया होती जणू. या वस्तूची आवड विलक्षण होती जगन्नाथ, कारण त्याचे मर्म जाणून घेणे असे गरजेचे. जे का अवलिया संत असती ते क्वचित वाचे बोलती, त्याची प्रत्येक कृती सांकेतिक असते जाना. संत अवघेच जाणती जन्म आणि मृत्यूची गती, तेथे सामान्याची न चाले मती, संत मार्ग दावणार. संसाराचे मर्म न कळे यालाच अज्ञान जाणून सगळे अध्यात्माचा मार्ग आकडे प्रारंभ होई ज्ञानाचा. जे जे अनुभवले जन्मले तरी सया सर्वांना मरण आले, उत्पत्ती स्थिती लयास चाले सर्व सृष्टीचा खेळ हा. अंत हीच आरंभाची सुरुवात जाणवयाची, खात्री नसे जगण्याची, हेच बाबा सुचविती. अहंकार सर्व गोष्टीचा व्यर्थेची म्हणावयाचा, क्षणार्धात वायाचा नाश काही कळेना. जगणे हे अशाश्वत, मृत्यू हा अटळ म्हणत बाबा कृतीतून दावीत आपटेशांना आणि ग्रामलोकांना. बाबा स्मशानात जाऊन उरले सुरले घेऊन दाखविती लोकास लागून मृत्यू पंथा जाता खुना. कधी कोरे वसन कधी तिरडीचे सामान, फुटकी घागर प्रणाम नश्वर देहाचे देत होती. हा देह घागरी समान, त्यात पाणी म्हणजे जीवन भरलेले असते, म्हणून देह त्यास संबोधावे. परी तीच घागर केव्हा तरी फुटणार, जीवन वाहून जाणार, निरर्थ देह असे. ऐसे जरी वाटते तरी या सृष्टी ते जीवन भरून राहते, जैसे का ते चैतन्य. देह हा नष्ट होई पंचभूतात विलीन होईन, जैसी मातीची घागर पाही मातीत विलीन होत असे. एकदा जिजाईने चुंबड करून घेतले स्मशानातून आणलेले वस्त्र बाबांनी सहजची.
चुंबळीचे वस्त्र पाहून एक बाई क्रोधामया आली जिजाईवर धावून अद्वदता बोलली. ती विचारी जिजाई ते प्रेतावर पांघरले होते हे कापड तर डोईवर कसे आले सांगे. जगन्नाथावर कोपली आई जिजाई माऊली. मग जगन्नाथाची मागितली क्षमा त्या बाईने. भुजंग दाखवू का साप अंगावर फेकू का असे म्हणत खेळती देखा जगन्नाथ बालपणी. एकदा सोसाट्याच्या वाऱ्याने उन्हाळी मांडव पडल्याने बाबांनी हाक दिल्याने लोक आले धावूनी. बाबा म्हणती पिल्लू म्हशीचे दबले आहे आत त्याचे प्राण वाचवा प्राण्याचे नातरी ते मरेल. मंडपाखाली भला जगन्नाथ ही होता दबला परी तो वदे आजोबाला वाचवा मुक्या प्राण्यासी. एकदा आजोबा समवेत जगन्नाथ गेला शेतात. बाल हट्ट केला बहुत कासा बाईचे ऐकेना. नारायण पाटलांनी गुरांसाठी वैरण्य कापली भली मोठी निघाले परत जाण्यासाठी परी जगन्नाथ मागे थांबला. लघुशंकेचे कारण सांगत जेतूर देवाच्या वृक्षालगत आजोबाच्या नकळत दगडी बैलाशी खेळला. जगन्नाथ दिसेना म्हणून आजोबा आणि ग्रामस्थ जन गेले शोधावया कारण जेतूर देवाच्या झाडाकडे. गवाळवणी शेषफणी नागवेष्टीला पाहुनी भयभीत झाले लोक मनी म्हणती जगन्नाथ वाचवा. असंख्य ग्रामस्थ तेथे आले दृष्ट पाहता भयभीत झाले. जगन्नाथाचा खेळ चाले त्याही स्थितीत बैलांशी. काही वेळानंतर सर्प निघून गेल्यावर आजोबांनी उचलून खांद्यावर जगन्नाथ घरी नेले. जगन्नाथ घरी जाय वाट पाहते जिजाई माय दोघा परम आनंद होय काय लीला वर्णावी. ताक घुसळीत असताना हट्ट धरिला ताका करिता म्हणे आई थांब आता तुझ्या आंघोळीनंतर देते. साप फेकतो तुझ्यावरी साप फेकत अंगावरी घाबरे जिजाई थरथर परी सर्प तिला न बाधे. बालपणापासून फार सर्प अंगा खांद्यावर बागडती ते पाहणार लोक भेटती आजही. यासाठी बाबांना प्रतिरूप शंकर म्हणताना लोक भेटती भक्तांना पुरावा हाची सबळ. जिजाई वरच्या मजल्यावर कन्या पार्वती बरोबर निवास स्वच्छ ठेवणार जगन्नाथ बाबांचा. हे कार्य अव्याहत भांदेवाड्यात चालत जोवरी बाबा समाधीत गेले नाही तोवरी. जगन्नाथाचा जीव भारी होता मुक्या प्राण्यावरी. त्यांच्या वैरण्याची तयारी बाबा स्वतः करायची. वडिलांच्या न कळत एके दिनी बैल मोकळे सोडून दिले चरावया लागून शेतामध्ये बांधलेले. उभ्या ज्वारीच्या पिकात जाऊन शेत केले फस्त. इकडे झोलोबाची झाली त्रस्त बैल दिसती ना कोठेही. जगन्नाथवरती रागावती बैल कोठे सांग म्हणती दोन थापडा मारती गालावरी बाबांच्या. बैल सोडले ज्वारीत ऐसे ऐकता क्रोधित झोलोबाचे होय चित्त राग होई अनावर. जगन्नाथाच्या हातात सर्प पकडला अवचित तो भयंकर सर्प तरीत झोलोबावरी झोपावला. क्रोध गेला गळून अति विनम्र होऊन दोन्ही कर जोडून उभा राहे पुत्रापुढे. त्या वर्षी आश्चर्य घडले ज्वारीचे पीक अमाप आले जन अवघे आनंदले म्हणती बाबा अलौकिक. 1966 गोवरकराचे शेतात बाबा खाटेवर झोपत मोकळ्या अंगणी रात्रीच. रुधाजीही खाटेवर अन्य लोकांबरोबर झोपले. तो रात्रीचा प्रहर पाऊस कोसळे अवचित. लोक जाती आडोशाला रुधाजी विनवू लागला कवेलू मठात जाण्याला. बाबा त्यास जा म्हणती तू पुढे धाव म्हणती. ऐसे ऐकता रुधाजी त्वरित धावत आले मठात. मनी चिंता वाटत असे घरात उभे राहुनी बाबा न येती पाहुनी मनी अस्वस्थ वाटून काय करावे म्हणतेसे. मग मारुती गोवारकरास ओरडून म्हणे उठून बैस बाबा भिजले असतील खास या भयंकर वर्षावी.
मारोतराव उठा आता, जाऊ बाबास बघण्याकरिता. मारोतराव वदले मित्रा व्यर्थ कशाला ओरडतो? बाबा केव्हाच मठात पांघरून घेऊन निवांत झाले आहे निद्रिस्त, तूही झोप जा आता. वृद्धाजी होई समभृत म्हणेही मी आलो धावत, दारात वाट पाहत बाबांची मी उभा असे. मारुतीने समजावले त्याच वेळी बाबा आले, पाऊस पडण्याआधी पाहिले मी होते तयांना. ऐसे चरित्र अद्भुत बाबा पोचती क्षणार्धात, जे ज्या स्थळी इच्छित मनोवेगाने निश्चिये. तुम्ही वाचक श्रोते सावधान करावे चित्ता लागून, थोर संताचे गुणगान ऐकण्या भाग्य लागते. जैसे गंगा स्नान करून देह होतेस पावन, तैसी संत कथा ऐकून चित्त निर्मळ होतसे. यापुढील प्रत्येक कथा अवधान होऊ देऊन ऐकता ऐकता म्हणावे ऐसे जगन्नाथा संशय मनीचा जाऊ दे. श्री जगन्नाथ बाबांनी मज प्रेरित करून लिहून घेतले मजकडून तयाचे चरित्र पहा. अंबादास सूत विचरित श्री जगन्नाथ चरित्रामृत बाललीला वर्णिता द्वितीय हा अध्याय हा. श्री जगन्नाथाय नमः. धन्यवाद.